कल्याण-मुरबाड रेल्वे मार्गाचा ट्रॅक कोणासाठी बदलला? एखाद्या प्रकल्पाचे भूमिपूजन झाल्यानंतर मंजूर प्रकल्प आराखड्यानुसारच प्रकल्पाचे काम सुरू होते. मात्र मध्य रेल्वेचा बहुचर्चित कल्याण-मुरबाड रेल्वे मार्ग याला अपवाद ठरला आहे. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने आजपर्यंत 5 कोटी 24 लाख रुपये खर्च केला आहे. मात्र या प्रकल्पाचे काम उल्हासनगर मार्गाऐवजी आता आंबिवली मार्गे सुरू झालं आहे. त्यामुळेच प्रकल्पाचा ट्रॅक कोणासाठी बदलला गेला हा प्रश्न उपस्थित झाला आहे. सन 2019मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी 28 किलोमीटर लांबीच्या कल्याण-मुरबाड उल्हासनगर मार्गे रेल्वे मार्गासाठी 800 कोटी रुपयांहून अधिकच्या निधीची घोषणा केली. या प्रकल्पासह कल्याण ते अहिल्यानगर रेल्वे मार्गाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी माहिती अधिकाराअंतर्गत माहिती मागवण्यात आली होती. कल्याण-मुरबाड रेल्वे प्रकल्पासाठी 836.12 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार प्रत्येकी निम्मा खर्च करणार आहे. परंतु प्रकल्प मंजूर झाल्यापासून म्हणजेच 3 फेब्रुवारी 2023 ते 22 नोव्हेंबर 2024पर्यंत दुसरीकडे राज्य सरकारकडून अद्याप एकही रुपया खर्च झालेला नाही, अशी माहिती केंद्रीय सांख्यिकी आणि उपक्रम मंत्रालयाने दिली आहे. कारण मुंबई महानगर प्रदेशात लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी अदानी समूहाने आंबिवलीची निवड केली आहे. यासाठी अदानी समूहाने नॅशनल रेयॉन कंपनीची NRC 440 acre जागा लिलावात विकत घेतली असून आंबिवली स्थानकाला लागून असलेल्या जागेत 5.5 लाखांहून अधिक चौरस मीटरचे पार्क उभारण्याचे या समूहाचे नियोजन आहे. यासाठी सध्या बांधकामपूर्व कामे वेगात सुरू आहेत. कल्याण-मुरबाड रेल्वे प्रकल्पात भूसंपादन हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. या प्रकल्पात 208 एकर जमिनीची आवश्यकता आहे. यात सर्वाधिक म्हणजे 174.58 एकर खाजगी जागा आहे. वनजमिनीच्या अखत्यारीत 24.07 एकर जागेचा समावेश असून सरकारी मालकीची अवघी 9.44 एकर जागा आहे. खाजगी जागेचे संपादन लक्षात घेता प्रकल्पाची कालमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. भूसंपादन पूर्ण झाल्यानंतर कालमर्यादेबाबत नियोजन करण्यात येईल, अशी बाबही माहिती अधिकारातून समोर आली आहे. 2018-2019मधील रेल्वेच्या अर्थसंकल्पातील रेल्वे तरतुदींचा विस्तृत आराखडा मांडणाऱ्या पिंक बुकमध्ये कल्याण-मुरबाड रेल्वे प्रकल्पाचा उल्हासनगर मार्गे समावेश सर्वप्रथम करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023मध्ये हा प्रकल्प मंजूर झालेला आहे. तो मध्य रेल्वेकडून पूर्ण करण्यात येत आहे.
दरम्यान मुंबई महानगर प्रदेशात लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी अदानी समूहाने आंबिवलीची निवड केली आहे. यासाठी अदानी समूहाने नॅशनल रेऑन कंपनीची NRC 440 acre जागा लिलावात विकत घेतली आहे. आंबिवली स्थानकाला लागून असलेल्या जागेत 5.5 लाखांहून अधिक चौरस मीटरचे पार्क उभारण्याचे या समूहाचे नियोजन आहे. यासाठी सध्या बांधकामपूर्व कामे वेगाने सुरू आहेत. त्यामुळे उल्हासनगरऐवजी आंबिवलीला बदललेल्या ट्रॅकभोवती संशयाचे दाट धुके पसरले आहे. तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर. शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.